श्री गणेशाय नमः। ग्रंथ गणेश पुराण खंड दुसरा उत्तरकांड अध्याय नववा गंधर्वस्तुती वर्णन। श्री गणेशाय नमः। गंधर्व भ्रम निरसन नमो विश्वरूप दर्शन होता तुझे चरण स्पर्शन अघनाशन होतसे। विधाता म्हणे व्यासासी अन्यकथा परियसी कथिन बाळचरितासी श्रवणे अघासी क्षय होय एकाग्र करुणी मन परिसे कथा पावन। एके दिवसी तिघे जण गंधर्वगण आले कश्यपालया हा हा हु हु तुंबर वीणा गायन तत्पर गोपीचंदन लिप्तांग शरीर पितांबरधर तिघे कैलासा करता गमन कश्यपाश्रमा झाले जाण मुनीने केला सन्मान केले पूजन यथाविधी करुणी नमन तयांसी म्हणे पूर्व पुण्यदर्शनासी लाभलो धर्मार्थ कामासी मोक्षदानासी देते जे धन्य तप झाले मजनन माता पिता आयुर्दान आश्रम झाला पावन अतिथी पूजन करुणी या गृहस्थाश्रम तोजी जान श्रौतस्मार्तादि क्रियाचरण निरंतर अतिथी पूजन वेदाध्ययन जे स्थळी भक्ती नवविधा निष्काम भगवत चिंतनी सप्रेम वाचे जाचे वसे नाम मंगळधाम सर्वदा विकारहीन वृत्ती सदा दया सर्वभूती गुरुसेवनी अतिप्रीती अभ्यागत विश्रांती भावे जेथे यत्ना लाभे संतोष न करी लाभाचा आयास करी आत्मचिंतनास प्रिय सर्वास निर्वेरजो ऐसा जयाचा आश्रम धन्य तोची पुरुषोत्तम या वाचूनही होय ते श्रम न चुके श्रम भवाचा म्हणून तुमचे आगमन करते आश्रम पावन. आता सांगावे प्रयोजन गमनागमन कोठवरी ऐकून कश्यपाचे वचन गंधर्व झाले सुखसंपन्न म्हणे कैलासा करतो गमन देखिले सदन तुझे आजी मार्गी करिता गमन अश्वत्थ मंदार गोदान वारुळ देवतायन तन साधूजन देखिल्या डावलवणी जाता इतक्यासी हतभाग्य होय निश्चयसी म्हणून आलो दर्शनासी दुर्तेलयासी पाविलई सफळ झाले जनन विश्रांती पावले मन सर्व सिद्धी प्रसन्न झाल्या तुमच्या दर्शने. आता आज्ञा धावी अम्मासी जाऊ सत्वर कैलासासी उत्कंठासे मानसी महादेवासी पाहावया. ऐकुनी गंधर्वांची वचने तपोनिधी म्हणे त्या कारणे भोजन करून या जाणे पावन करणे आश्रम आलिया मम सदनासी अभुक्त गमन न कोणासी तरी तरी क्षण राहून भोजनासी संपादुनी गमन्यासी करावे. ऐकुनी मुनिवचन तथास्तु म्हणते तिघे जण स्नानासी दिदले जीवन पाक निष्पन्न मुनी करवी. गंधर्वा ही स्नाने करून करते झाले देवार्चन शर्व शर्वाणी ईशानन नारायण दिनमनी हृदय चिंतनी रमारमन करती मानस पूजन ध्याननिष्ठेकाग्रमन एक क्षण राहिले तव विनायक बाळासहित क्रीडा करती सदनात आला तो पाहे ध्यानस्थ गंधर्व तेघे तिथे बैसले. पुढे पंचायतन पाषाण देखता झाला नानावर्ण मग सत्वर ते उचलून केले गमन बाहेरी देवगोट्या खेळावयासी श्रवण खळाचा देहभूमीसी साधक मीनल खेळायासी आनंदेसी क्रीडित क्षणे क्रीडा करून गोट्या केला विसर्जन. मग होमशाळेसी येऊन लाविले भस्म अंगासी. ज्या चैत्य ज्या चित्रलोकी विभूती त्रैलोक्य व्यापिले विभूती. वन्यालय तो विभूती अंगासी विभूती बहुलावी. होमशाळेसी शयन करुणी राहिला लीन. तव गंधर्व ध्यान विसर्जन देव अवलोकन करिताती. तव देव नाहीत संपुष्टात जाणूनी झाले विस्मित. मग परस्परे बोलत कोण दैत्य तेथे आला कोण कर्म हेतुस्तव. अंतर्धान पावले देव की यक्ष राक्षस गंधर्व येऊनी मूर्ती अर्पिल्या चोरील मूर्ती अपूर्व चोरिल्या. किम सत्व परीक्षा यथार्थ देवस्वय झाले गुप्त. मग क्रोधे होनी संतप्त मुनिसी पुसत गंधर्वते. ध्याननिष्ठ आम्ही असता तव ग्रह मूर्ती चोरिता. कोण आला हे व्यस्तता जाणूनी मूर्ती आता नावी. तुझ्या आश्रमी वनचरे क्रीडती त्यागुनी जाती वैरे. देववृंदे क्षमातुरे तुझे आज्ञेने समग्र वर्तती. तवाश्रमी कोण तस्कर येऊनी हरिले आमचे सूर. तरी घेऊन समाचार अन्वी सत्वर देवगामुचे. अकुनी गंधर्ववाणी कश्यप क्रोधयुक्त मनी. अंभोज अभोजी गंधर्व जाणोनी शिष्य लागुनी काय बोले. मने मम गृही तस्कर कोण येऊनी हरिले सुर. तो धरुनी आना सत्वर. शिष्य तस्कर न हो मंदी स्वामिनी स्वपुत्रासी पुसावे. क्रोधोर्मिते पुसावे परदोष न वदावे. दोष संभवे त्याद्योगे. ऐकुनी शिष्याची वाणी यष्टी हाती घेऊनी मुनी. क्रोधे संतप्त होनी पुत्रा लागुनी पाहतसे. तव भन्नागारी देखिला भस्म लाविले सर्वांगाला. नेनो सदा शिव प्रकटला हाती धरला तयासी. कश्यप क्रोधे संयुक्त मूर्ती आणि म्हणत विलंब लाविता यथार्थ ताडीन दिभ्रांत तुझला. ऐकुनी कश्यपाची वाणी बाळक निर्भय बोले वचनी. तात देव म्या चोरिनी नेले नाहीत मनी जाणे निश्चित. भव भजवानी गजानन द्युमनी आणि नारायण. मी नेने पंचायतन एक जाण निपुरु निरुपाधी. सर्वज्ञ जे जे होती ते मज एका ते जाणती. पंचायतन गंगानाथी मज सागराप्रती सर्वदा ज्याची बुद्धी करुण. प्रकाशमान सर्वज्ञान प्रपंच परमार्थचा स्थान. जे पासून कळोये जो बुद्धीचा द्योतक आत्मा राम विनायक. मज एका ते ओळख त्या जे निभ्रांत केसी दैत्य द्वैतासी. शपथ जे जे घालीसी ते ते दे निश्चिकेसी. ऐकुनी पुत्रवचनासी मुनिने वेष्टीसी उगारिले. वेष्टी भय करुण बाळके आश्रम मिले रुदन. मग पसरुनी वदन भूमीवर आपण पडी गेला. विवळ देखुनी नंदन झाला ननी आली धावून. बाळक मने तिज लागून पाहे देवगण मजपासी. मग वदन पसरिले विश्वरूप तिथे दाखविले. भयानक देखुनी पडले मूर्छित देखविले तिये जे ते भय झाले विवळ. क्षणे सावध होनी मुखकमळ पाहे तव देखिले सकळ. चराचर विश्व केवळ मुखी. शंकरासहित कैलास वैकुंठ रमा रमेश सत्यलोक प्रज्ञेश परिवारेस देखिला. शक्रास अमरावतीत अमरगणाच्या पंक्ती उच्चश्रवायरावती समवेती नानारत्ने. पृथ्वी आप तेज पवन गगन पंचभूते जान. पर्वतवने श्वापदगण.
सरिता सरिता नमन देखिले यक्ष राक्षस विषधर वृक्ष पक्षी वृक्षराजर इंद्रादी लोकपाळ समग्र सप्तपाताळ दश दिशा आता पृथके सांगो गिदी एकवीस स्वर्गे आदिती देखुनी वदन प्राप्ती विस्मित चित्ती जागली नमुन मने कश्यपासी अवलोकानंदन मुखासी तोही अलोकी विश्वरूपासी तर्की मानसी ईश्वरा मम गृही अवतारला जगदात्मा साकार झाला मी तयासी मारावयाला येऊन यविष्ठा धावलो पुन्हा करी अवलोकन तव देखे आदिती नंदन कश्यप आपणास वर्तमान वंदना भुजी जाणतयाच्या मग कश्यप म्हणे गंधर्वासी अवलोकनी विश्वरूपासी भोजन करा संशयासी टाकून वेगेसे स्वानंद थोर अपराध करुण मारावया धाविल नंदन म्हणून यष्टी घेऊन अंतर्मदपासून पडले घे समष्टी यष्टी रूप एक जगदात्म विनायक भयकंपायमान झालो देख तुम्ही शक्तिमंत तरी एक ताडन करा। ऐकुनी कश्यप वचन गंधर्व म्हणती न करू आशन कंदमूळ फळ अन्न पंचायतन न देखता बालक म्हणे तयासी अपेक्षिता पाषाणासी की ज्यांचे उद्देश तयासी देखिले समाधान होईल। येर म्हणती हेच म्हणे प्रत्यक्ष मूर्ती देखोनी मग अपेक्षी पाषाण लागुनी कोंजनी मूढात्मा निश्चय त्यांचा जाणून स्वयदाला पंचायतन शिव शिवा ईशानन नारायण भास्कर तिघांपुढे पाच पाच मूर्ती झाला स्वय गणपती गंधर्वन मुनी पूजती स्वरचित्ती करुनिया पुन्हा करती अवलोकन तव बालरूपी देखून किंवा पाहती पंचायतन भयंकर जाण माझी। मग षड्रस पक्वान्न नैवेद्य तया ते दावून आपण करती भोजन मग केले स्तवन देवाचे अज्ञाने जनमोहित संसार चक्री श्रमद भेदबुद्धी तू तेने नद विन्मुख भ्रांत स्वरूपाचे नाना पाशनी नाना पाशनी यंत्रित निज कर्मांकरे भ्रमी भ्रशित अरूप रूप तू अच्युत सांडोने हिंडत भवारण्ये एक तव चरणारविंदे निरत यज्ञफळाचे त्यागित स्वपरात्मा एक देखत अमळ अचिंत्य सर्वदा कल्मष पंकज ज्ञाने क्षाळिला कर्मांकुरा ज्ञानाग्नी लाविला आत्मस्वरूपी प्रवेश केला जे विवर्धिला सरितान्ने एक तुझ्या ठाई अनुरक्त होता सिद्धी झाल्या प्राप्त ते त्याच्या ठाई निमग्न होत तो ते विसरत भगवंता सिद्धियोगी सुखसंपन्न विलासी भोगिता संपन्न विषयार्णवी होती मग्न महंती रूप महंती पूर्ण रुढवितो ते उत्तमपदी वळघोन विषयार्णवी पडिती जाण अघोर ज्ञाने घोरपतन होय चरण विसरता सर्वांसी जे दुर्लभ पद ते टाकून विषयाब्द षडपद होनी गुंतले बुद्धिमंद प्रपंची छंद बहुतर म्हणून आलो तुझ शरण आता निवारी जन्म मरण तू म्हणसे निकट काम भजन न करता कैसे न निवारे विधान संताहाती कैसे होय वस्तु प्राप्ती तेवी निष्काम भजने।
विन मुक्ती कदा कल्पांती मन होय। तरी आमुच्या संचा संचितानुसार देह शुभाशुभ शरीर तेथे स्मृती तुझी निरंतर असो दृढोत्तर जगदीशा स्मृती नौका आश्रय होये तये भव सिंधूचे भय काय स्मरण सखा जैसा है तैसे ड्रुप करू पारी पाहते। नामा कैवर्तक स्मरण करता झाला मुनी अग्रगण स्वरूपता मुक्ती पावला जाना झाला मान्य त्रिदैव कसा स्मरणे सुर नरासुर तरले भवार्णवी भौतर ते सुंदर देई निरंतर ते स्मरण देई निरंतर दुःख दारिद्र्य निवारी स्मरण पोथी बैसून संसार पाथोनी निगरण प्रमदा करी तरी जाण परापर संपूर्ण पावगामी तुझे कृपा लोकन ते आम्हा सुखावा पूर्ण म्हणून सर्वात्मका नमन पुढती नमन गजानना तुझे अवतार गणी ऐसा समर्प कोणावनी कोण काळी कोण स्थानी किती योनी काय केले न कळे सगुण महिमान तुझे निर्गुण तुझे कोण जाणे कोण आता योगीश्वरा नमन माया निगमन नमो तुझ तू सकळ गुणाचा ईश म्हणून नामे गुणेश व्यापक तू विश्वास भुमन यास बोलिजे षड्गुण ऐश्वर्य धरित्या त्रैलोक्य प्रति प्रतिपालित्या अनंत ब्रह्मांड धरित्या जगत्पित्या नमो नमो। ऐसे करून यास्तवन गिरीशालया केले गमन मार्गी जाता पंचायतन हस्ती संपृष्ट पूर्ण वयाले मग तिघेही गंधर्व बाळचरित्र्या पूर्व वर्णिती धरुणी भावा देवादिदेव विनायक जनी निरंजन ज्याची ज्याची सत्ता जो सर्व गुणे पुरता नाही ते पुरविता दावनी हरिता क्षण मात्रे तो निजदासा सगुण होनी चरित्रे पावन करिता जड जीवतारण जगोद्धारण जगदात्मा। इति श्री गणेश पुराणे उत्तरखंडे गंधर्वस्तुते वर्णन नाम नवमोऽध्याय।